नमस्कार, मी pratiksha. मी आज बनवणार आहे भोपळ्याचे धपाटे. इथे मी मध्यम आकाराचा भोपळा घेतला आहे, पण मला तो तितका लागणार नाही, त्यामुळे मी अर्धा कट करून ठेवून दिला आणि अर्धा मी धपाट्यामध्ये घालणार आहे. तर आता तो भोपळा जो आहे मी अर्धा त्याच्या साली आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि भोपळा म्हणजे जास्त कोवळा असेल किंवा निब्बर असेल आपल्याला साली काढूनच घ्यायचे आहेत का, तसंच किसायचं नाही आहे किंवा तसंच टाकायचं नाही आहे मध्ये, कारण मग आपल्याला धपाटं खाताना कचकच लागू शकतं. तर अशा पद्धतीने पूर्ण साल काढून घ्यायची आहे अगोदर भोपळ्याची. तर बघू शकताय तुम्ही, मी पूर्ण साल काढून घेतली आणि आता आपल्याला एका ताटामध्ये त्याचं किस करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण किस करून घ्यायचं आहे. बघू शकता इथं किस तयार आहे. तर आता आपण धपाटं बनवण्यासाठी जे वाटण लागतं ते करून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यामध्ये 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्या जास्ती तिखट नाही आहेत ह्या. आणि एक लसणाचा गड्डा सोलून घेतला आहे. लसण जास्त घालायचं, त्याने चव छान येते. आणि थोडेसे ओवा घेतला आहे आणि जिरे. जिरे आणि ओवाने चव छान होते आणि धपाटे खमंग होतात. यामध्ये तुम्ही मीठ पण ॲड करू शकता, पण मी नाही, मी मीठ नंतर टाकते. तरी ते वाटण तयार आहे. आणि नंतर मी पीठ घेतलं आहे, साधारणतः 3 मी वाट्या ह्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आणि आता अगोदर मी ते मिक्स करून घेते. आणि आता पहिल्यांदा मी जे आपण वाटण बनवून ठेवलेलं आहे ते मी त्या पिठामध्ये ॲड करते. आणि नंतर अर्धी वाटी तीळ घेतले मी. तिळाने खूप छान चव येते. तीळ धपाटे असो पराठे असे आपण टाकायचेच, तिळाने छान चव येते. त्यानंतर मी अर्धा अर्धा चमचा 2 वेळेस म्हणजे पूर्ण मोठा एक चमचा हळद टाकली आहे. आणि त्यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट थोडीशी सुंठ टाकली मी. सुंठाने पण छान खमंग होतात धपाटे.
आणि मोठा चमचा एक लाल तिखट टाकले. मिरच्या असं म्हणजे जास्त तिखट नव्हत्या आणि लाल तिखटमुळे कलर पण छान येतो, त्यामुळे थोडंसं म्हणजे एक मोठा चमचा लाल तिखट टाकले. तुम्ही कोथिंबीर असेल कोथिंबीर ॲड करू शकता, माझ्याकडे नव्हती. आणि मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता आणि कोथिंबीर दोन्ही तुम्ही टाकू शकता. बारीक करून मी कढीपत्ता टाकते. आणि आता नंतर सगळ्यात शेवटी आपण जे किस करून ठेवलं आहे भोपळ्याचं ते ॲड करूया. आणि आता किस हे ओलंच आहे, त्यामुळे अगोदर पिठात आणि किस ते ओलं ते आहे तोपर्यंत थोडंसं असं तिंबून घेऊया, की जेणेकरून ते किस पूर्ण पिठामध्ये किसाचं जे पाणी आहे ते मिक्स होईल. आणि नंतर आपल्याला सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ टाकायचे. तुम्ही वाटणमध्ये पण तो थोडं टाकू शकता, नंतर टाकू शकता किंवा सगळंच वाटणमध्ये टाकू शकता. मी वाटणामध्ये टाकत नाही, कारण नंतर मग कळत नाही किती टाकलं काय नाही ते, त्यामुळे मग सगळ्यात शेवटी टाकून घेते चवीनुसार मीठ. आणि आता आपण जे मिक्सरमध्ये वाटण केलेलं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आता ते पीठ छान आपल्याला असं मळून घ्यायचं आहे आणि घट्ट मळायचं आहे. भोपळ्याच्या किसाला पाणी सुटतं नंतर आणि हे पीठ मळल्यानंतर जास्त भिजू द्यायचं नाही, कारण जास्त भिजलं की मग परत त्याला पाणी सुटतं, भोपळ्याला ऑलरेडीच पाणी सुटतं, त्यामुळे 1 ते 2 मिनटं आपल्याला हे मळून झाल्यानंतर 1 ते 2 मिनटंच भिजू द्यायचं ह्या पिठाला. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. आता मी त्यावर 1-2 चमचे तेल टाकते आणि लगेच 2 मिनटात मी करायला घेते धपाटे लगेच, कारण भिजू द्यायचं नाही आहे हे पीठ. तर नंतर मी पाणी घेतले थोडंसं, नंतर कॉटनचा एक कपडा घेतला आहे आणि तो गॅसवर तवा ठेवला आहे तापण्यासाठी. आणि आता मी धपाटे करायला घेते एक एक थोडं. तुम्ही हे धपाटे लाटून पण करू शकता, पण असं अशा केल्याची चव आणि लाटून केल्यानंतर चव वेगळीच लागते. मी ती पण तुम्हाला कधीतरी म्हणजे नंतर करते वेळेस तुम्हाला ते पण दाखवते पद्धती कशी करतात लाटून. तर आता अशा पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं आहे आणि पातळ असं आपल्याला ते स्प्रेड करायचं पूर्ण त्या कपड्यावर. आणि पसरत नसेल तर थोडं थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून ते सगळीकडे पीठ पसरतं.
तर बघू शकताय पातळ असं मी थापून घेते आणि थापून झालेलं आहे. तर आता आपल्याला 4-5 छिद्र पाडून घ्यायचे आहेत आणि थोडंसं वरून वरून तेल लावायचं आहे आपल्याला. आणि आता मी असंच कापड उचलून तव्यावर टाकते भाजण्यासाठी. तर तवा चांगला तापू द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे न तापलेल्या तव्यावर टाकायचं नाही आहे. ऑलरेडी आता अगोदर बघायचं थोडंसं तेल टाकून तवा तापला आहे का, तर तवा तापल्यानंतर आपल्याला हे धपाटं त्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि छान खरपूस असं दोन्ही साईडने आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तर एका साईडनं पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनं खरपूस असं भाजून घ्यायचं. थोडा वेळ लागतो धपाटे भाजण्यासाठी, तरी ते धपाटे म्हणजे पहिलं भाजून तयार आहे, छान भाजलेलं आहे. लगेच मी दुसरं थापून घेतलं होतं, ते भाजत होतं तोपर्यंत, तर मी लगेच दुसरं तव्यावर पण टाकून घेतलं आहे आणि आता हे पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे पटकन.
तर मी असे सगळे धपाटे बनवून घेते, सगळेच जेवढे मी पीठ तिंबले तेवढं. तुम्ही बघू शकता इथं पराठे बनवून तयार आहेत. तुम्ही पराठे हे दही, लोणचं किंवा चटणी शेंगदाण्याची याच्यासोबत खाऊ शकता. Bye bye.